रामसेतू पुलावर कठडे नसल्यामुळे चिमुकल्याचा गेला जीव. वाशिम akola जिल्ह्यात पावसाची सततधार सुरू असून धरणातून मोर्णा नदीत पाणी सोडण्यात आले आहे. यामुळे नदीची पातळी वाढली असून रामसेतू पूल पाण्याखाली गेला आहे. मात्र या पुलावर गेल्या कित्येक वर्षापासून कथडे नसल्यामुळे येथे छोटे मोठे ॲक्सिडेंट होत राहतात. आज या नदीवरील पुलाला कथडे असते तर या चिमुकल्याचा जीव वाचला असता. याच पुलावर धक्कादायक घटना घडली असून या 4 वर्षीय बालक या पुरामध्ये वाहून गेला आहे. दगडपारवा धरणाचा जलसाठा वाढल्याने या धरणातून पाणी सोडण्यात आल्याने शहरातील रामसेतू पूल तसेच आसपासचा परिसर पाण्याखाली गेला आहे. आलेला पूर दुपारपर्यंत ओसरला असल्याने रामसेतू पुलावरील वाहतूक सुरू झाली. मात्र येथेच मोठा घात झाला. आज दुपारच्या सुमारास Shivsena वसाहतीतील रहिवासी सचिन बोके यांनी आपल्या 4 वर्षीय मुलाला जय बोके नदीच्या वाढलेल्या पाण्याचे दृश्य दाखविण्यासाठी रामसेतू पुलावर आणले. दुचाकीवर आलेला वडील आणि मुलगा पुलावरून जात असताना गाडीवरील नियंत्रण सुटले आणि जय बोके नदीत वाहून गेले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस आणि बचाव पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले आहेत. वाहून गेलेल्या मुलाचा शोध घेण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे. प्रशासनाने आधीच नदीकाठच्या लोकांना सावधगिरीचा इशाराही दिला आहे, परंतु या अपघातामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे बोके कुटुंबियावर शोककळा पसरली असून त्यांची मानसिक अवस्था अत्यंत गांभीर्यजनक आहे. प्रशासन आणि स्थानिकांनी नदीकाठच्या लोकांना अधिक सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन पथक, महानगरपालिका अग्निशमन विभाग सदर बालकाचा युद्ध पातळीवर शोध घेत असून अद्याप बालकाचा शोध लागलेला नाही.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.